सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील मांडुकलीचे लोकनियुक्त सरपंच राजाराम पाटील यांच्यावर अविश्वास ठराव दाखल झाला होता. या ठरावासंबंधी चर्चा करण्यासाठी गटविकास अधिकारी अल्मा सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत तीनशे शहाण्णव मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाला. गगनबावडा तालुक्यातील मांडुकली ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंचांविरोधात अविश्वास ठराव दाखल झाला होता. गटविकास अधिकारी अल्मा सय्यद यांच्या उपस्थितीत गावकऱ्यांचं मतदान घेण्यात आलं. ग्रामसभेला उपस्थित असणाऱ्या एकूण नऊशे चार ग्रामस्थांनी मतदान केलं. त्यानंतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणी करण्यात आली. सरपंच राजाराम पाटील यांच्यावर दाखल केलेला अविश्वास ठराव तीनशे शहाण्णव मताधिक्यानं मंजूर झाला. अविश्वास ठरावाच्या बाजूनं सहाशे बारा, ठरावाच्या विरोधात दोनशे सोळा मतं पडली तर अठ्ठेचाळीस मतं बाद झाली. अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं सरपंचांना पायउतार व्हावं लागलं. मांडुकली ग्रामपंचायतीची निवडणूक डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये झाली होती. ग्रामपंचायत सदस्यांच्या सात जागा बिनविरोध झाल्या होत्या, तर सरपंच पद आणि एका प्रभागातील सदस्यांच्या दोन जागांसाठी निवडणूक झाली होती. सरपंच पदाच्या निवडणुकीत राजाराम पाटील हे तीनशे चाळीस मतांनी विजयी झाले होते. पण सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करणं, गावच्या विकास कामाला टाळाटाळ करणं अशी कारणं पुढं करत ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचांवर अविश्वास ठराव दाखल केला होता.